राजकुळे नगरमध्ये घरात तरस शिरला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. नमस्कार. तळोदा शहरातील राजकुळे नगर भागात बुधवारी सायंकाळी एका घरात तरस शिरल्याची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मनोज रामचंद्र बाविस्कर यांच्या घरात ही घटना घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेच्या वेळी मनोज बाविस्कर हे आपल्या ओट्यावर दुचाकी धुत होते. याचवेळी लोखंडी गेटमधून एक तरस थेट घरात घुसला. तरस जिन्याकडे जात असताना मनोज बाविस्कर यांची त्याच्यावर नजर पडली. त्यांनी प्रसंगावधान राखून आरडाओरड केली. त्यामुळे घाबरलेल्या तरसाने घर सोडून वन विभागाच्या मोकाट जागेकडे पळ काढला. या घटनेची घटनेचा व्हिडिओ बाविस्कर कुटुंबियांनी मोबाईल कॅमेऱ्यात चित्रित केला आहे. तरस घराच्या प्रवेशद्वारातून शिरताना आणि रूमच्या मागील भागातून आवारात फिरताना त्याचे दृश्य स्पष्ट दिसते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये चिंता आणि उत्सुकता वाढली आहे. वन विभागाने तातडीने उपाययोजना करून बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.